तुमचं अन्नपूर्णा किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. हे किचन थोडं वेगळंच आहे नाही, तर मी माझ्या आईकडे आलेली आहे गावाला आणि हे गावाकडचं घर आहे आणि गावाकडच्या घरातलं हे किचन आहे. तर आता या किचनमध्ये मी आज छान मस्त अशी मुगापासून गोड भजी तयार करणार आहे. कधी तुम्ही ट्राय केले का मुगापासून गोड भजी? नसेल तर नक्की ट्राय करा. तर तुम्ही इकडे बघू शकता, इथे मी मूग घेतलेले आहेत. तर हे मूग मी का रात्री भिजत टाकले होते, सकाळी उठून छान मस्त एका कॉटनच्या कपड्यामध्ये ते मी बांधून ठेवले होते. छानपैकी असे हे या मुगाला मोड आलेले आहेत. तर आपल्याला मोड आलेले मूग घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकता, मी इथे आलं, लसूण, मिरची, धने, जिरे, त्यानंतर धणे घेतलेलं आहे, जिरं, त्यानंतर काळी मिरी घेतलेलं आहे आणि थोडी चिंच घेतलेली आहे गोड म्हणून. आता तुम्ही इथे बघू शकतात की आता हे जे मूग आहेत, तर आता आपण हे मूग काय करणार आहोत. तर हे जे मूग आहेत, तर हे मूग आपल्याला स्वच्छ 1 ते 2 पाण्यामध्ये स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर ते आपल्या ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ॲड करायचे आहेत. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ॲड केल्यानंतर बघा आपण पुढे काय करणार आहोत. तर हे आलं, लसूण, मिरची, धने, जिरे आणि चिंच ही आपल्या यामध्ये ॲड करायची आहे. आणि त्यावरतून मी थोडीशी साखर ॲड करणार आहे गोड म्हणून. आणि मी तुम्हाला एवढं सांगेल की थोडीशी साखर म्हणजे तुम्हाला जशी भजी गोड हवी त्यानुसार तुम्ही इथे साखर ॲड करू शकतात. तर इथे मी मोठे 3 चमचे साखर ॲड केलेली आहे. आणि साखर ॲड केल्यानंतर छान मस्त थोडंसं पाणी ॲड करून हे ग्राइंड करून घ्यायचं आहे, याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपण एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. आणि यामध्ये मी साधारणपणे अर्धी वाटी बेसन पीठ ॲड केलेलं आहे आणि त्याचबरोबर आपण इथे चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आता हे छान मस्त एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आणि एकत्र एकजीव तयार करून झाल्यानंतर इथे आपलं अशा पद्धतीचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये बघा काय करणार आहोत, आपला जो कुकिंग सोडा आहे तर तो सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. तर इथे मी झाकण लावून हे मी साईडला ठेवलेलं आहे. आता कढई घेतलेली आहे, गॅस ऑन करून घेतलेला आहे आणि त्या कढईमध्ये मी ऑइल ॲड केलेला आहे. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की जेव्हा मी ग्राइंड करत होती, म्हणजे जेव्हा मी अख्खे मूग जेव्हा मी ग्राइंडरमध्ये ग्राइंड केले, मी तेव्हाच कुकिंग सोडा ॲड केला होता. तर आपल्याला हे बॅटर तयार करताना किंवा बेसन पीठ ॲड करतानाच तुम्हाला कुकिंग सोडा ॲड करायचा आहे. झाकण लावून साधारणपणे अर्धा तास तुम्हाला हे बॅटर साईडला ठेवायचं आहे आणि अर्ध्या तासानंतर तुम्हाला हे छान मस्त या बॅटरपासून तुम्हाला भजी तयार म्हणजे तळून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपण म्हणजे ही भजी आपण हे जे बॅटर आहे तर हे बॅटर मी कढईमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि ते आपली छान मस्त अशी ही गोड भजी तयार झालेली आहे. तर तुम्ही विचार करू शकता, अरे ही तेलामध्ये गेल्याबरोबर लगेच ब्राऊन झाली, तर ही गोड भजी आहे, त्यामुळे ती हलकी अशी ब्राऊन होतेच. तर अशा पद्धतीने जे बॅटर उरलं होतं तर त्या बॅटरची मी अशा पद्धतीने छान मस्त ते बॅटर कढईमध्ये ट्रान्सफर करून अशा पद्धतीने भजी काढून घेतलेली आहे. आणि तुम्ही ही भजी कधी ट्राय नसेल केली तर नक्की ट्राय करा, अमेझिंग लागते. आणि यामध्ये आपण कुकिंग सोडा ॲड केला होता. कुकिंग सोडा ॲड करून आपण अर्धा तास साईडला हे ठेवलं होतं बॅटर, त्याच्यामुळे ही जी भजी आहे तर खूप छान मस्त अशी स्पॉन्जी आणि छान मस्त गोड अशी झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ही भजी छान मस्त अशी बाहेरून कुरकुरीत, आतून खूप छान मस्त स्पॉन्जी अशी झालेली आहे. आणि त्याचबरोबर मी ते कोरा चहा म्हणजे ब्लॅक टी घेतलेला आहे आणि गावाकडे शक्यतो ब्लॅक टीच पितात. आता इकडे मी, आई आणि ज्ञानेश आम्ही तिघंही छान मस्त संध्याकाळचा चहा आणि गोड भजीचा नाश्ता करणार आहोत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे मी आईची वाट बघते. खरं म्हणजे आई ना आतमध्ये दळण काढते, कारण आईकडे दळण दळण्याची मशीन आहे. आता आईने सुद्धा भजी टेस्ट करायला लावलेली आहे आणि आईला भजी खूप आवडली, कारण आईसुद्धा ही गोड भजी फर्स्ट टाईम खाते. तुम्ही सुद्धा नक्की अशी भजी ट्राय करून बघा. अख्ख्या मुगापासून भजी नक्की ट्राय.